Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. So आजचा व्हिडिओ जरा जरा नाही, जरा जास्तच वेगळा आहे, कारण की it's a vlog because we are going Chhatrapati Sambhaji Nagar to Pune for SunEdge L D P म्हणजेच लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, जिथं येणार आहे आपल्या सर्वांचे महागुरू doctor Ashokji Todmal sir, and I am very excited for this training. So let's go.
तर चला पटकन गाडीत बसूया आणि आता सुरू होत आहे आपला पुणे ट्रिपचा प्रवास. Let's go. रात्रीचे वाईब्स वेगळेच असतात, म्हणून थोडा बाहेरचा नाईट व्ह्यू, रस्त्यावरची लाईट्स आणि शांत वातावरण, एकदम सिनेमॅटिक फील. रात्रभर प्रवास करून सकाळी आम्ही थेट गणपती मंदिरात आलो. सुंदर दर्शन घेतलं आणि प्रसाद सुद्धा मिळाला. It's feel like a positive energy. दर्शनानंतर एक गरम गरम चहा घेतला आणि लगेच गाडीत बसलो. लांबचा प्रवास पार करून we are finally in Pune city. आणि फायनली आम्हाला दिसलं the five star Orchid Hotel. बाहेरून बघूनच एकदम भारी वाटतं. जशी आम्ही हॉटेलमध्ये एंट्री केली, it's a classy feeling. And guess what, इथं पहिल्याच नंबरला पार्क होती डॉक्टर अशोक तोडमल सरांची थार. गाडी पार्क केल्यानंतर आम्ही जशी हॉटेलमध्ये एंट्री केली, इंटेरियर बघूनच एकदम प्रीमियम फील आला. कीज घेऊन we are head towards our room. आज आपण बघूया नेमकं फाईव्ह स्टार हॉटेल्समधल्या रूम असतात कशा. रूममध्ये ठेवलेली होती एक काचेची बॉटल, ज्यामध्ये होतं मिनरल वॉटर. तर आपण टेस्ट करून बघूया कसं आहे. पाणी पिल्यानंतर टेस्ट एकदम नॉर्मल होती, पण फील एकदम प्रीमियम. रूममध्ये होतं एक छोटंसं कार्ड, ज्यामध्ये होते हॉटेलचे rules and regulation. It's a useful stuff. काही म्हणा, फाईव्ह स्टार हॉटेलच्या मिररमध्ये व्हिडिओ काढण्याची मजा वेगळीच आहे. मध्ये अजून एक इको फ्रेंडली मेसेज कार्ड होतं. हॉटेल सस्टेनेबिलिटीवर फोकस करतं हे बघून खूप छान वाटलं. आता खिडकीतून बाहेरचा व्ह्यू दाखवतो. एकदम शांत, रिलॅक्सिंग आणि परफेक्ट सिटी व्ह्यू.
बाजूला ठेवलेला होता एक ट्रे, ज्यामध्ये होते काही शुगर फ्रीचे packets, then English premium tea, then some green teas, then काही चहापत्तीचे पॅकेट्स, then coffee packets आणि सम मिल्क पावडरचे पॅकेट्स विथ थ्री काचेचे ग्लास आणि पाणी गरम करण्याचे मशीन. आणि बाजूलाच लावलेला होता ऑर्किड हॉटेलचा कंप्लीट मॅप. बाजूच्या कबर्डमध्ये मला सापडलं एक लॉकर. मला वाटलं त्यामध्ये काहीतरी पैसे असेल, पण जसं ओपन केलं त्यामध्ये काहीच नव्हतं. जर मी ही रूम की बाहेर काढली तर पूर्ण रूमची लाईट ऑफ. रूममध्ये लावलेली होती एक beautiful painting for peaceful environment. नंतर मी जाऊन बसलो टेबलवर, जिथं ठेवलेले होते हॉटेलचे काही cards with a beautiful money plant. तिथेच ठेवलेला होता हॉटेलचा फूड अँड बेवरेज मेनू. जसा ओपन केला and the price will be high. बाजूलाच ठेवलेला होता comment card for customer feedbacks. Then इथं लावलेला होता एक night lamp with phone charger and earbud charger. तर आता आपण जाऊया वॉशरूममध्ये. या वॉशरूममध्ये होतं एक shower with cold and hot water आणि बाजूलाच ठेवलेले होते conditioner, shower gel and shampoo. Then एका ट्रेमध्ये ठेवलेलं होतं premium body lotion, then a liquid soap and a shower cap. अजून एक पॅकेट ठेवलेलं होतं, पण मला पहिले कळलं नाही की काय आहे. मी दोन पॅकेट उचलली.
त्यानंतर जसं तिसरं पॅकेट उचललं, त्यामध्ये मला दिसलं कोलगेट, म्हणजे it's a dental kit with brush. आणि बाजूलाच होतं एक हेअर ड्रायर. माझे हेअर पहिलेच ड्राय होतं, तर हेअर ड्रायरचा काही यूजच झाला नाही. सो नेक्स्ट डे सकाळी लवकर उठून आमच्या रूममध्ये झालं एक छोटंसं photoshoot. Now it's time to say goodbye. So hotel आणि हॉटेल रूम्सचा एक्सपिरियन्स एकदम छान होता. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे L D P day one and day two. Till then, wish you health, wealth and happiness. Sayonara.